कथेचं नाव आहे ऑफिसर. लेखन अनामिक, अभिवाचन आहे Prshuram Sondge. मुंबईच्या पोर्ट भागात असलेल्या आमच्या हेड ऑफिसची इमारत ब्रिटिशकालीन होती. बांधकाम अत्यंत मजबूत आणि प्रशस्त होतं. दिवसभर असणारी वर्दळ सायंकाळी शांत होत असे. ऑफिस स्टाफ जसजसा दिवसभराचं काम आटपून घरी परतायला निघत असे तस तसा एक एक विभाग शांत होत असे. सगळे गेल्यावर त्या विभागातले लाईट्सही ऑफ केले जायचे. संध्याकाळी 7 नंतर फक्त उशिरा कामासाठी बसलेले कर्मचारी किंवा अधिकारी सोडले तर बाकी पूर्ण ऑफिस निर्मनुष्य होऊन जायचं. दिवसभर ऑफिसमध्ये कुठेही बिनधास्त जाणाऱ्या कुणालाही सायंकाळी ते शांत, स्तब्ध आणि एक भयान शांतता घेऊन उभं असलेलं जाणवायचं. आमच्या ऑफिस संदर्भात अनेक दंतकथा प्रचलित होत्या. पूर्वी बरेचसे अधिकारी ब्रिटिश होते. तेव्हापासून कोणी म्हणायचं आमोशाला रात्री उशिरा ऑर्गन वाजल्याचा आवाज येतोय, कोणी म्हणायचं कॅश विभागात नाणी मोडल्याचा आवाज येतो किंवा जिन्यावरून चढत जाणाऱ्या बुटांचा आवाज येतो. सोमदा हा सुद्धा एक विभागाचा अधिकारी ऑफिसर होता. कलकत्त्याहून तो बदली होऊन मुंबईत आला होता. ऑफिसमध्ये सगळे त्याला सोमदाच म्हणायचे. त्याचं कुटुंब मात्र तिकडंच होतं. अधूनमधून तो जायचा त्यांना भेटायला. तशी त्याची मुलंही मोठी होती. मला वाटतं मी त्याला प्रथम पाहिलं तेव्हाच तो 55 वर्षाचा तरी असावा. त्याच्या दोन गोष्टी आवडायच्या होत्या. एक म्हणजे ड्रिंक आणि दुसरं ऑफिसचं काम. तो संध्याकाळी उशिरापर्यंत काम करत बसलेला दिसायचा. एखाद्या विभागाची काही कारणाने पार्टी वगैरे असली तर डिनरला त्यालाही बोलवायचे. सोमदा फार आडेवेडे न घेता पार्टीत सामील व्हायचा. डिनर आटपून कामाला येऊन बसायचा किंवा घरी जायचा. घरी लवकर जाऊन तरी करणार काय? एकटा जीव सदाशिव. सोमदा त्याच्या खुर्चीत दिसला नाही की समजायचं बहुतेक कलकत्त्याला गेलाय. तो दिवस आमच्या ऑफिसमधल्या दुसऱ्या एका विभागाचा अधिकारी निषाद सावे आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही. त्या दिवशी निषाद कामासाठी उशिरापर्यंत बसला होता. वॉशरूमला जाताना त्याला सोमदा दिसला. निषादकडेच एकटक पाहत होता. सोमदा नेहमीच त्याला त्याच्या आडनावाचा विचित्र उच्चार करून हाक मारायचा. सावेचं सावार करायचा. आताही तो म्हणाला, ए सावार, तुम गया नाही का घर? निषाद म्हणाला, हो, जरा पेंडिंग काम होतं, ते पूर्ण करत बसलो होतो. तुला किती वेळ आहे अजून?
नाहीतर बाहेर डिनरच करून गेलो असतो घरी. त्यावर सोमदा होकारार्थी मान हलवत चालबे चालबे ओके असं म्हणाला. निषादला जाणवत होतं आज सोमदा बोलताना एकटक त्याच्याकडे भावनाहीन नजरेने पाहत होता. निषादने मनात आलेल्या विचाराकडे दुर्लक्ष केलं. रात्रीचे 9:30 9:45 व्हायला आले होते. दोघांनी आपापली टेबल आवरली आणि बाहेर पडताना निषादने सहजपणे सोमदाचा हात पकडला तर तो बर्फासारखा थंडगार लागला. निशांत गमतीने म्हणाला सुद्धा, सोमदा एकदम ठंडा हो गया है, बहुत दिन से गया नहीं लगता है कलकत्ता. सोमदा हसला आणि म्हणाला, क्या सवार मजाक करता है, एसी ज्यादा है ना इसलिए ठंडा हो गया. असा हसी विनोद करत दोघं ऑफिस बाहेर पडले. मस्त डिनर करून दोघांनी एकमेकांचा निरोप घेतला. निघताना हात मिळवल्यानंतर निषादला सोमदाचा तसा थंड लागला, अगदी बर्फासारखा. हॉटेलमध्ये एसी होताच, त्यामुळे असेल असा विचार करत निषादने तो विचार झटकून टाकला. त्याने घड्याळाकडे नजर टाकली. रात्रीचे 12 वाजलेले होते. निषाद घरी पोहोचला तेव्हा 2 वाजायला आले होते. कपडे बदलून त्याने बिछाण्यावर अंग टाकून दिलं. दुसऱ्या दिवशी रविवार असल्याने लवकर उठण्याचा प्रश्न नव्हता. 2 मिनिटातच तो गाढ झोपी गेला. सारखी मोबाईलची रिंग वाजल्याचं कानावर पडत होतं. डोळ्यावर प्रचंड झोप होती आणि रिंगच्या आवाजानं वैतागून निषादनं अर्धवट झोपेच्या डोळ्यांनी घड्याळ पाहिलं. सकाळचे 9 वाजले होते. सरफडत त्याने फोन उचलला आणि येणारी जांभई आवरत तो म्हणाला, हॅलो, कोण बोलताय? पलीकडून आवाज आला, अरे मी अतिश, एक वाईट बातमी सांगायची होती तुला. निषादने झोपेतच म्हटलं, हा बोल. अरे आपला सोमदा गेला. अतिश म्हणाला, गेला कलकत्त्याला? कालच मी त्याला म्हटलं होतं. अरे पण तू सकाळी सकाळी सांगून माझी झोप का खराब करतो साल्या? निषाद वैतागून म्हणाला, अरे एक एक गेला म्हणजे वारला यार. काल रात्री ऑफिसमध्ये त्याच्या टेबलावर काम करताना त्याला सिव्हिअर अटॅक आला असावा. आजूबाजूला कोणीच नव्हतं. कोणीतरी झोपला की काय म्हणून हात लावला तर तिथेच कोसळला आणि गेलेलाच होता तो. रात्री 9-9:30ची गोष्ट. अतिश बोलत होता, पण निषादला काहीच ऐकू येत नव्हतं. त्याची झोप कधीच उडून गेली होती. सर्वांग घामानं डबडबलं होतं. आपल्याला चक्कर येईल की काय असं वाटत होतं. त्याच्या मनात सारखा एकच प्रश्न उभा राहत होता, माझ्याबरोबर काल रात्री डिनरला आला होता तो. धन्यवाद. ही कथा कशी वाटली नक्की कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा आणि जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा ना.